नमस्कार. दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये अचानक गोंधळ उडालेला असतो, कारण नारायणी ताईने तिथे नाग पाहिलेला असतो. त्यानंतर तिने जी आरडाओरड केलेली असते, त्यानंतर विठूच्या वाडीतील लोक दिग्रसकरांच्या वाड्याबाहेर जमा होतात आणि अशातच आता कोणी म्हणत असतं, अरे कुणीतरी सर्पमित्राला बोलवा. पण नेमकं काय कुणाला कसं बोलवायचं हेच सुचत नसतं. अशातच आता गोंधळ एवढा माजलेला असतो की तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात, कारण त्या काही कामानिमित्त बाहेर गेलेल्या असतात. त्यांना जेव्हा कळतं की असं असं आतमध्ये घडलं आहे, लगेचच आता त्या आत शिरतात आणि त्यांना स्वतःला असं वाटतं की आपण सहजच त्याला पकडून बाहेर काढू शकतो. पण त्याच दरम्यान आत शिरल्यावर त्यांच्या पायाभोवती आता तो नाग वेटोळ घालत असतो, पण त्यांना त्याचा अंदाजच नसतो. जेव्हा त्यांना जाणवतं त्यावेळेला त्या थेट तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करतात आणि पळता पळता येऊन वाड्याच्या दरवाजापाशी पडतात. अशातच आता नारायणी ताई स्वतःच्या आईला उचलण्यासाठी धावत असते आणि इकडे विठूच्या वाडीतील लोक म्हणत असतात, नारायणी नारायणी थांब. आणि अशातच आता शेवटी तो नाग बाहेर येतो आणि मोठ्या बाईंच्या पायाला दंश करतो. हे दृश्य पाहून सगळेच आता घाबरतात. मोठ्या बाईही स्वतःला म्हणत असतात, आता मी नाही वाचणार, आता मी नाही वाचणार, मला चावला चावला असं त्या मोठमोठ्याने बोलत असतात. अशातच आता नारायणी ताई म्हणत असते, काय करायचं आता? आणि लगेचच आता एका व्यक्तीने थेट इंदूला फोन लावलेला असतो. इंदू बहुतेक कुठल्या तरी जवळच्या ठिकाणावर असते. इंदू लगेचच फोन उचलते आणि तेवढ्यात तो व्यक्ती म्हणत असतो, इंदू आहेस कुठे तू, लवकर ये, मोठ्या बाईंना नागाने चावलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, काय? आणि अशातच आता घडलेल्या घटनेची गंभीरता ओळखून इंदू लगेचच धावत घरी पोहोचते, म्हणजे विठूच्या वाडीतील दिग्रसकरांच्या वाड्यात. तिथे तो तिने दृश्य पाहिल्यावर लगेचच आता ती ज्या ठिकाणी दंश केलेलं असतं त्या ठिकाणी ती स्वतःच्या तोंडाने खेचून खेचून चुपून चुपून ते विष बाहेर काढते आणि बाजूला थुकत असते. तीन ते चार वेळेला इंदूने असंच केलेलं असतं, त्यामुळे मोठ्या बाईंच्या पायात पसरणारं विष इंदूने सगळंच बाहेर काढून थुकलेलं असतं. मोठ्या बाई थोड्या बेशुद्ध पडलेल्या असतात. पण नंतर आपण पाहतोय आता इंदूची तब्येत थोडी ढासळणार असते आणि अशातच आता इंदूने स्वतःला असं समजवलेलं असतं, कितीही काही झालं तरी मला बेशुद्ध नाही पडायचं आहे, मी ठीक आहे, मी ठीक आहे असं इंदू स्वतःला म्हणत असते. आणि अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंच्या चेहऱ्यावर इंदूने पाणी शिंपडलेलं असतं. त्यानंतर इंदूला आता थेट असं कळालेलं असतं की मोठ्या बाईंना आता बरं वाटत असावं.
आणि तेवढ्या मोठ्या बाई शुद्धीवर येतात. शुद्धीवर आल्यावर मोठ्या बाई थेट तिथून कटकन उठतात आणि बाहेर पळतात. त्या म्हणत असतात, बाप रे बाप रे, मी वाचले का जिवंत आहे? त्यावर तिथे असलेले लोक म्हणत असतात, अहो मोठ्या बाई वाचलात तुम्ही, तुम्हाला ॲक्च्युली इंदूनेच वाचवलंय. आज तुमचं हे जगणं इंदूवर उधार राहील हे लक्षात ठेवा. इंदूने स्वतःचा जीव धोक्यात घालत तुमच्या पायाला दंश केलेल्या भागातून खेचून खेचून विष काढला आहे. बघा इंदूची काय अवस्था झाली आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता नारायणीताई इंदूला उठवण्याचा प्रयत्न करते. इंदू म्हणत असते, नारायणीताई मी ठीक आहे, मला काहीच झालेलं नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय सगळ्यांनी आता इंदूचा जय जयकार केलेला असतो की इंदूने आज खूपच मोठं काम केलं आहे. तेवढ्यात मोठ्या बाई लगेचच बोलू लागतात, अरे प्रत्येक वेळेला तिचाच काय जय जयकार करताय, नागाने मला चावलंय तिला नाही. त्यावर मात्र आता थेट तिथे आलेले व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो बहिणी थोडा तरी विचार करा, मी तर आत्ता आलोय, पण घडलेला प्रसंग तर ह्या लोकांनी पाहिलाय ना. मी तर असं ऐकलं आहे की तुम्हाला नागाने दंश केला होता आणि त्या ठिकाणी इंदूने तोंडाच्या सहाय्याने चुपून चुपून विष बाहेर टाकलं. मग सगळ्यात जास्त धोका कोणाला होता? तोंडामार्फत जर ते विष इंदूच्या घशात गेलं असतं तर इंदू आज आपल्यात नसती. पण इंदूने तुमचा जीव वाचवला आहे स्वतःचा जीव धोक्यात घालून. कधीतरी तिचा गवगवा करा. त्यावर मोठ्या बाई मात्र आता लगेचच मान तिकडे करून अजिबातच काही बोलत नसतात. त्यावेळेला आता व्यंकू महाराज इंदूजवळ येतात आणि बोलू लागतात, इंदू तुझ्या केल्याची अजिबातच जर हिला काही वाटत नसेल ना तर असं करायच्या आधी त्यांना विचारायचं. काय आहे ना, कधी कधी माणसाला दुसऱ्याचा केलेल्याचं काहीच वाटत नाही. अशातच आपण पाहतोय थेट नारायणी ताई म्हणत असते, व्यंकू काका खरं सांगायचं तर आज इंदूने आईचा जीव वाचवला आहे, त्यासाठी आईने इंदूचे आभार मानले पाहिजेत, तिला हात जोडले पाहिजेत, कारण तिचं हे जगणं आता इंदूवर उधार राहिलं आहे. अशातच आता व्यंकू महाराजांनी सगळं काही शांत करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात आता इंदूने असं सांगितलं असतं नारायणीताईला, नारायणीताई आत्ताच्या आत्ता अधोक्षजला फोन कर, त्याला बोलावून घे. त्यावर लगेचच आता नारायणी म्हणत असते, हो हो बोलावते मी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली असते आणि ती थेट गोपाळपर्यंत पोहोचल्यावर गोपाळ लगेचच आपल्या हातातील काम सोडून विठूच्या वाडीतील दिग्रसकरांच्या वाड्यात पोहोचतो आणि तिथे इंदूची ही अवस्था पाहून लगेचच तो म्हणत असतो, इंदू काय केलंस तू हे विष अशा प्रकारे बाहेर काढलंयस, आता मला तुला बहुतेक ट्रीटमेंट द्यावी लागेल. आणि लगेचच गोपाळने आता त्याच्याकडील एक औषध आणि एक इंजेक्शन इंदूला दिलेलं असतं. त्यानंतर आता तो म्हणत असतो, तुला काळजीची गरज नाहीये, मी सगळं काही सेफ करून ठेवलं आहे तुझ्यासाठी. आणि हे बघ, असं काही करायच्या आधी कधीही जास्त वेळ ते विष आपल्या तोंडात ठेवायचं नसतं, लगेचच थुकायचं असतं. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ तू मला सांगतोयस? अरे गावातलीच आहे मी, असे कितीतरी प्रकार गावात घडतात, तर लोकांमार्फत कळतं आपल्याला काय करायचं ते. तू दुसरं काय असेल तर सांग ना. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू कमाल आहे तुझी, तुला काहीही सांगायला द्याल ना तरी तू समोरच्याला फाट्यावरच मारशील. आणि अशातच आता थेट नारायणी म्हणत असते, बघ ना गोपाळ, शेवटी तुझीच मैत्रीण ना. आणि अशातच आता गोपाळ हसू लागतो. तेवढा तिथे आता अधोक्ष झालेला असतो. तो म्हणत असतो, काय झालंय इंदू, काय झालंय? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, अधोक्षज काळजीचं काहीच कारण नाहीये, मी इंद्रायणीला इंजेक्शन आणि गोळ्या दिल्या आहेत. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, पण झालंय काय, कसा काय नाग आला? आणि अशातच आता थेट सगळे काही स्टार्ट टू एंड इंदू आणि मोठ्या बाईंनी आता अधोक्षजला सांगितल्यावर अधोक्षज म्हणत असतो, मग यापुढे काय? त्यावर मात्र आता थेट तिथे असलेले व्यंकू महाराज म्हणत असतात, काही करायची गरज नाही आहे, मी एका माझ्या ओळखीच्या सर्पमित्राला बोलवून त्याला पकडण्यास सांगितलं होतं, पण असं कळण्यात आलं आहे की तो स्वतःहून गेला आहे. आणि अशातच आता थेट सगळे एकमेकांकडे पाहत असतात. इकडे आता इंदूला शेवटी अधोक्षज म्हणत असतो, खरंच इंदू मानलं तुला, आज आईला वाचवून तू हे सिद्ध केलंस की तू या घरातील खरंच लक्ष्मी आहेस. हे वाक्य आता मोठ्या बाईंनी लपून ऐकलेलं असतं आणि त्या स्वतःशी बोलत असतात, आईवर कधी असं प्रेम ह्याने केलं नाही, पण ही बायको काय आली याच्या आयुष्यात, हा आईला विसरला. अशीच असतात मुलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अधोक्षज हा इंदूवर जास्त तर मोठ्या बाईंवर कमी प्रेम करतो का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.